बिंदास वृत्त व चॅनलचे प्रतिनिधी समीर सुधाकर लोंढे यांचा ट्रॉफी, शॉल, श्रीफळ देऊन सहकुटुंब सत्कार सोहळा संपन्न. दिनांक 26 फेब्रुवारी या रोजी वैजापूर, जिल्हा संभाजीनगर येथे सूरज लॉन्स येथे बिदास वृत्त व चॅनलचा सातवा वर्धापन दिन संपन्न झाला. संपादक प्रवीण भडाईत यांनी समीर लोंढे, सौ सारिका लोंढे पत्नीसह प्रतिनिधी यांना सन्मानित केले. या प्रसंगी वैजापूर येथील कार्यसम्राट रमेश बोरनारे पाटील तसेच माजी आमदार तात्यासाहेब चिगट गावकर, विशाल संचेती, चेअरमन डॉक्टर जीवनसिंग राजपूत, डॉक्टर डोंगरे, संगीताताई बोरनारे, वर्षाताई बोरनारे, नगराध्यक्ष शिल्पाताई परदेशी, पत्रकार बांधव व न्यूज चॅनल पत्रकार ज्योती हंगे, पत्रकार कराडे, मजनू पठाण, साईनाथ बावचे पाटील धुमाळ, पत्रकार बंधू उपस्थित राहून बिंदास वृत्त तसेच चॅनलचे प्रतिनिधी समीर लोंढे यांना शाल, श्रीफळ, ट्रॉफी सत्कार सोहळ्याप्रसंगी आदरणीय व्यासपीठ पत्रकार बंधू भगिनींनी शुभेच्छा देऊन कार्यक्रमास उपस्थित होते. न्यूज 91 मराठीसाठी ज्योती हंगे, वैजापूर.